भारतातली सर्वात सेफ गाडी मॉडेल.
इंडियन इंडियन रुबिकॉन आहे सर.
साठ ते सत्तर हजार रुपये जर तुम्ही डाऊन पेमेंट केलं, सिबिल चांगला असेल तर बाकीचं योगेश सर तुम्हाला लोन देखील करून देतील. काय बोलताय, diesel automatic आहे, झिरो डाऊन पेमेंट वरती घेऊन जा होऊन जाईल ही गाडी.
Top end model, diesel auto गाडी असणार आहे. नक्कीच सर.
आता ही सियाज आहे ना, ती सुद्धा रिअर आहे बरं का, आणि इथे तुम्हाला एकदम हाफ प्राइस मध्ये ही गाडी भेटते. सो चांगली डील आहे, सोडू नका.
ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त सव्वा चार लाख.
सो जबरदस्त गाडी आहे, एकदम प्राइसिंग मध्ये भेटते, डील सोडू नका.
ही आपण ऑफर करतोय फक्त आठ लाख नव्याण्णव हजार, फक्त साडेचार लाख रुपयाला Ertiga C N G automatic असून त्याला सी एन जीचा ऑप्शन आहे.
चल, तीन लाख पंच्याण्णव हजार,
आणि ही आपण ऑफर करतोय साडेतीन लाख.
साडेचार लाखामध्ये जी टी,
ही आपण ऑफर करतोय चार लाख रुपये.
तीन लाख पंच्याहत्तर हजार. माझ्या मते ही तिसरी सियाज चार लाख नव्याण्णव हजार, petrol plus C N G, Honda City घेऊन जायची.
ही आपण ऑफर करतोय फक्त तीन लाख पंच्याहत्तर हजार.
यारिस टोयोटाची आणि ऑटोमॅटिक गिअरबॉक्स साडेतीन लाखामध्ये, म्हणजे एम जी हेक्टरमध्ये जसा मोठा डिस्प्ले होतो तसा डस्टरमध्ये.
येस, ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त अडीच लाख रुपये.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये मराठी यूज कार. आणि इथे आता तुम्हाला लॉंग व्हिडिओच्या माध्यमातून पुण्यामधले जे ट्रस्टेड डीलर आहेत, ज्या ठिकाणी तुम्हाला एकदम चांगले डील भेटू शकतात, कमीत कमी डॉक्युमेंट, लोन होऊ शकतं, कमी डाऊन पेमेंट, तर अशाच ठिकाणी आज आपण आलेलो आहोत पुणे कार्स या ठिकाणी. आणि आज आपल्यासोबत जोडले पुणे कारचे proud owner Yogesh sir. Yogesh sir, कसे आहात?
मस्त सर, मजेत.
तर सर, भरपूर दिवसानंतर आपला व्हिडिओ होतोय, माझ्या मते स्टॉक पण भरपूर आपला इन झाला असेल.
नक्कीच नक्कीच, भरपूर स्टॉक चेंज झाला आहे, वेगवेगळ्या गाड्या आलेल्या आहेत, जबरदस्त डील मिळणार आहे आणि छान गाड्या आहेत.
ओके ओके,
तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुमच्या आवडीची गाडी तुम्हाला नक्की मिळणार.
क्या बात आहे. बरं सर, आता भरपूर लोकांचं असं असतं की पूर्ण महाराष्ट्रभरातून व्हिडिओ पाहिला जातो, तर लोन फॅसिलिटी कशी राहील
तुम्हाला अगदी शंभर टक्के म्हणाल तरी लोन मिळतं. सिबिलवर लोन फार डिपेंड असतं. तुमचं सिबिल सातशे प्लस असेल तर नव्वद ते शंभर टक्के आपण लोन देऊ. थोडंफार कमी सिबिल असेल तर सत्तर पंच्याहत्तर ऐंशी टक्क्यापर्यंतही लोन होईल.
शेतकऱ्यांसाठी?
सातबारा दाखवला तर त्यांनाही ऐंशी नव्वद टक्के लोन आपण करून देऊ शकतो.
बरं चालतंय, स्क्रीनवरती नंबर आहे, तर आपण एक एक स्टॉक घेऊया. सो फर्स्ट कायगर आहे सर रेनॉल्टची.
कायगर गाडी दोन हजार एकवीसची अठ्ठेचाळीस हजार चाललेली गाडी, फीचरनी लोडेड आहे.
बर,
सव्वा पाच लाखाला पंचवीस हजार भरा, पाच लाखाचं लोन तुम्हाला मिळून जाईल.
क्या बात आहे, सव्वा पाच लाखामध्ये आर एक्स झेड मॉडेल आणि नॅचरल ॲस्पिरेटेड पेट्रोल इंजिन असतं.
सव्वा पाच लाख. येस सर, एकदम जबरदस्त गाडी सर.
बरं चालतंय. अल्ट्रोज
अल्ट्रोज सेफेस्ट गाडी, दोन हजार वीसची, फक्त चाळीस हजार चाललेली, पेट्रोल मॅन्युअल आणि ही गाडी आपण देतोय फक्त सहा लाख रुपयाला.
ओके, सहा लाखामध्ये, क्या बात आहे.
नक्कीच सर,
आणि भारतातली सर्वात सेफ गाडी, X M model, push button start, power, चारही पॉवर विंडो तुम्हाला या गाडीमध्ये भेटून जातील.
सेफ गाडी, मस्त
सो अशी एक फीचर लोडेड गाडी आहे. आता आतमध्ये या, भरपूर असा स्टॉक जो आहे तो इन झालेला आहे. एक नाव तुम्हाला दाखवतो, रुबिकॉन, फक्त देसी नाव इथे टाकायचं राहिलेलं आहे.
<laughs>
सो आपली देसी फोर बाय फोर गाडी. तर सर, काय डील आहे, कधीचं मॉडेल?
इंडियन इंडियन रुबिकॉन आहे सर, जबरदस्त गाडी आहे.
ओके
रेड ब्युटी, रेड कलरमध्ये आणि फोर बाय फोर मॉडेल आहे, डिझेलमध्ये.
ओके
दोन हजार पंधराची गाडी असणार आहे. ही गाडी आपण ऑफर करतोय पाच लाख पंच्याहत्तर हजारात.
पाच लाख पंच्याहत्तर हजार, फोर बाय फोर, दोन हजार दोन हजार पंधराचं मॉडेल असणार आहे.
येस सर, दोन हजार पंधराचं मॉडेल.
ओके, चालते. पुढची पंच.
पंच गाडी सर दोन हजार बावीसची, फक्त अठ्ठावीस हजार चाललेली गाडी आहे आणि अगदी टॉप एंड मॉडेल आहे.
ओके,
क्रिएटिव्ह ड्युअल टोनमधलं जे मॉडेल येतं, बारा तेरा लाख याची शोरूम प्राईस आहे. आपण ऑफर करतोय फक्त साडेसहा लाख रुपये आणि पन्नास हजार द्या, सहा लाखाचं लोन तुम्हाला इमिजिएट मिळून जाईल.
क्या बात आहे. येस. आणि मायलेजचा जर विषय आला तर सिटीमध्ये तुम्ही एक अराउंड चौदा ते सोळाचं मायलेज, हायवेवरती सोळा ते अठरा वीस पर्यंत देखील मायलेज घेऊ शकता, डिपेंड ऑन तुम्ही गाडी कशी चालवताय.
नक्कीच
सो एक बेस्ट डील आहे बरं का, साडेसहा लाखामध्ये तुम्हाला ही गाडी भेटतीये. आपला रेफरन्स सांगा, त्याच्यामध्ये मान सन्मान.
नक्कीच करू सर.
बरं, चालते. स्विफ्ट.
सर स्विफ्ट गाडी सी एन जीमध्ये असणार आहे.
बरं,
मायलेजचा विषय काढला आहे तर मारुतीची सी एन जी गाडी तुम्हाला जबरदस्त मायलेज देणारी विथ अलॉय व्हील.
काहीच विषय नाही.
दोन हजार सतराची सिंगल ओनर गाडी आहे.
बरं,
सी एन जीवर तुम्हाला वीस बावीसचं मायलेज देईल, पेट्रोलवर सोळा सतराचं मायलेज ही नक्की देईल.
आणि काय प्राईजमध्ये ते?
सतराची गाडी फक्त चार लाख पंच्याहत्तर हजार.
चार लाख पंच्याहत्तर हजार. एक साठ ते सत्तर हजार रुपये जर तुम्ही डाऊन पेमेंट केलं, सिबिल चांगला असेल तर बाकीचं योगेश सर तुम्हाला लोन देखील करून देतील. बट सिबिल महत्वाचं आहे बरं का, ही गोष्ट लक्षात ठेवा.
नक्कीच सर.
Then Swift again एक व्हाईट कलरमध्ये आहे.
प्युअर पेट्रोलमध्ये व्ही एक्स आय मॉडेल आहे गाडी, सिंगल ओनर, पंधराची गाडी असणार आहे आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त तीन लाख पंच्याऐंशी हजार.
बरं, क्या बात आहे. तीन लाख पंच्याऐंशी हजारामध्ये. ओके,
पेट्रोल गाडी, पंधरा सोळाचं मायलेज नक्की देणार सिटीमध्ये.
चालतंय. पुढची यारिस.
यारिस सर सहा एअरबॅगवाली मस्त गाडी आहे आणि दोन हजार एकोणीसची जेन्युअन एअरफोर्स आर्मी पर्सनची ओन गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे आणि साठ हजार चाललेली ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त सहा लाख रुपये.
ओके, सहा लाखामध्ये.
येस.
क्या बात आहे. सो एक पॉईंट पाच लिटरचं naturally aspirated petrol engine, manual gearbox गाडी तुम्ही पाहू शकता. एकदम स्पेशियस गाडी आहे आणि टोयोटाचं इंजिन आहे, त्यामुळे कुठला विषय नाही. पुढची हुंदाई एक्सेंट.
एक्सेंट, एक्सेंट डिझेलमध्ये असणार आहे, दोन हजार चौदाची सेकंड ओनर आणि ड्रिव्हन डिझेल गाडी असून फक्त अडुसष्ट हजार चाललेली.
क्या बात आहे.
डिझेलला तुम्हाला कमीत कमी सिटीमध्ये अठरा वीसचं मायलेज ही गाडी नक्की देईल आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त साडेतीन लाख रुपये,
बरोबर, साडेतीन लाखामध्ये लोन पण याच्यावरती तीन एक लाखापर्यंत बिंदास होऊन जाईल.
सहज मिळून जाईल.
आणि डिझेल इंजिन जर पाहिलं ते देखील रिलायबल आहे हुंदाईचं. Then पुढची होंडा अमेज.
सर अमेज एकदम स्पेशल गाडी आहे, डिझेल ऑटोमॅटिक top end model डिझेल ऑटो गाडी असणार आहे आणि एकदम रेटमध्ये देणार आहे.
काय बोलताय, diesel automatic आहे?
सिंगल ओनर, अठरा एंडिंगचं मॉडेल आहे.
बरं,
डिझेल ऑटोला कमीत कमी वीसचं मायलेज तुम्हाला या गाडीला मिळणार आहे सर.
बरोबर.
आणि सिटी मायलेज सांगतो, हायवेला तर नक्कीच जास्त मिळेल.
ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त सव्वा सहा लाख रुपयाला.
सव्वा सव्वा सहा लाखामध्ये ही गाडी तुम्हाला भेटते with C V T gearbox, proper automatic gearbox तुम्हाला इथे ही गाडी ऑफर करते. डिझेल ॲटोमॅटिक म्हणजे खूप रिअर गाड्या आहेत डिझेल ॲटोमॅटिकमध्ये आणि ते पण होंडाचं.
खूप कमी मिळतात मार्केटमध्ये, डिझेल ऑटो मिळत नाहीत.
बरोबर, आणि ते पण होंडाची गाडी. पुढची WagonR.
WagonR company C N जीमध्ये दोन हजार वीसचं मॉडेल आहे आणि सिंगल ओनर गाडी. Of course WagonR C N G आहे तर चोवीस पंचवीसचा ॲव्हरेज तुम्ही पकडून चला.
हायवेवरती सर तीच सुद्धा मायलेज लोक काढतात त्या गाडी.
अगदी अगदी आणि जबरदस्त गाडी असणार आहे, सिंगल ओनर गाडी आहे. ही आपण ऑफर करतोय फक्त पाच लाख रुपये.
पाच लाखामध्ये साडेचार लाख लोन
साडेचारचं लोन होऊन जाईल शंभर टक्के.
होऊन जाईल. बरं, चालतं. बाकी तुमचं सिबिल जर एकदम स्ट्रॉंग असेल ना, तर झिरो डाऊन पेमेंटवरती घेऊन जा होऊन जाईल ही गाडी.
नक्कीच सर, याचा तुम्हाला बँक व्हॅल्युएशन सात लाखाच्या वर येतं.
क्या बात आहे. पुढची सियाज. आता ही सियाज आहे ना, ती सुद्धा रिअर आहे बरं का, कारण की ही ॲटोमॅटिक गिअरबॉक्स पेट्रोल इंजिनमध्ये.
नक्कीच सर, पेट्रोल ऑटोमॅटिक गाडी असणार आहे आणि Z X I top end model आहे, with button start, alloy wheels आणि पुश बटन स्टार्ट, एअरबॅग सर्व काही येणार आहे.
बरं, ओके,
सिंगल ओनर गाडी ही आपण ऑफर करतोय फक्त चार लाख नव्याण्णव हजार.
चला, चार लाख नव्याण्णव हजारामध्ये ही सियाज पेट्रोल ॲटोमॅटिकमध्ये वन ऑफ the, म्हणजे ज्याला म्हणतो ना सिटी फ्रेंडली, ज्यांना कमी चालायचं आहे आणि एक मायलेज देणारी सुद्धा गाडी पाहिजे, सो सियाज तुमच्यासाठी आहे.
नक्कीच.
नक्की तुम्ही याचा विचार करू शकता. ही झेड एक्स I model असणार आहे सर.
वॅगनार सर ही सी एन जीमध्ये ओल्ड शेपमधली, ओल्ड लुकमधली गाडी असणार आहे. गाडी सिंगल ओनर आहे, सतराची गाडी आहे, company fitted C N G आहे.
Okay,
अगेन तुम्हाला मायलेज जबरदस्तच मिळणार आहे या गाडीला आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त तीन लाख पंच्याहत्तर हजार.
तीन लाख पंच्याहत्तर हजार. पुढची स्विफ्ट डिझायर आहे.
स्विफ्ट डिझायर प्युअर पेट्रोलमध्ये क्लीन, स्वच्छ, एकदम वेल मेंटेन गाडी, पंधराची पेट्रोल गाडी आहे.
हम्म.
साडेचार किंमत ऑफर करतोय, नक्कीच मान सन्मान करून देऊ.
साडेचार लाखामध्ये.
साडेचार लाख.
चालतं. व्ह्युअर्स, आपला रेफरन्स सांगायला विसरू नका आणि आपला चॅनल सबस्क्राईब सुद्धा करा बरं का, कारण की ह्याच चॅनलवरती तुम्हाला पूर्णपणे डिटेल गाड्यांची जी माहिती ती पाहायला भेटणार आहे. ग्रँड I ten Nios.
Nios sir एकदम कमी चाललेली, पंचवीस का अठ्ठावीस हजार चाललेली, सिंगल ओनर, ही ऑटो ट्रान्समिशनमध्ये असणार आहे, स्मार्ट ऑटोमॅटिक आणि दोन हजार वीसची गाडी आहे.
बर
ॲव्हरेज तुम्हाला तेरा चौदाचा सिटीमध्ये मिळते, लाँग रूटला सतरा अठराचा ॲव्हरेज देईल.
बरोबर.
एकदम चांगली फीचर लोडेड गाडी आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त पाच लाख पंच्याहत्तर हजार.
पाच लाख पंच्याहत्तर हजारामध्ये. आणि याच्यावरती ना लोन जर करायचं तर साडेचार पाच लाखाच्या दरम्यान लोन होऊन जाईल.
पाच लाखापर्यंत लोन या गाडीवर होऊन जाईल,
येस, त्यामुळे तुम्हाला गाडी सिटीमध्ये चालू, कारण की तुम्ही जर ग्रँड I ten आत्ता घ्यायला गेले ना, स्पोर्ट्स मॉडेल पेट्रोल इंजिनमध्ये ते ऑलमोस्ट साडेनऊ ते दहा लाख रुपये किंमत आहे आणि इथे तुम्हाला एकदम हाफ प्राईजमध्ये ही गाडी भेटते.
दहा लाखापर्यंत शोरूम प्राईस,
सो चांगली डील आहे, सोडू नका. आणि एक रिलायबल गाडी आहे, सायलेंट आहे, लेस ड्रिवन सुद्धा आहे.
लेस ड्रिव्हन आहे.
पुढची एस्प्रेसो.
मायलेजसाठी सर ही गाडी सध्या मार्केटमध्ये भरपूर चालू आहे, जबरदस्त मायलेज.
सर, मायलेजसाठी पण आहे. कोणा लडाखला जर जायचं असेल ना, <laughs> येस, गाडी जर तुमची अशी जाताना समजा स्टक झाली तर परत मागे घ्या, रिव्हर्स करा गाडी आणि रिव्हर्समध्ये घेऊन जा.
तिथेही तुम्ही कुठेही चढवा गाडी, जबरदस्त गाडी आहे. रिव्हर्समध्ये चढवा, एकदम जबरदस्त.
<laughs> लोक तशी चालवतात बरं का, बट हे रिस्क असतं, सो काळजी घ्या. बट गाडी कॅपेबल आहे, चांगला ग्राउंड क्लिअरन्स आणि एक हजार सी सीचं जे गाडीमध्ये इंजिन दिलं जातं ना मारुतीचं, one of the most reliable engine आहे, सायलेंट इंजिन आहे.
येस, ग्राउंड क्लिअरन्स मस्त आहे.
सो तुम्हाला ओव्हरऑल एक्सपिरियन्स, क्लच जर पाहिला, क्लच देखील लाईट आहे, त्यामुळे सिटीमध्ये तुम्ही जर चालवायचा विचार करत असाल, जास्त ट्रॅफिक झालेलं आहे, सो पायाला देखील जास्त त्रास होत नाही. तर सर, काय डील देते आपल्या देश एस यूची?
सर, ही दोन हजार एकोणीसची सी एन जी गाडी असणार आहे, त्यामुळे मायलेज जबरदस्त मिळेल तुम्हाला. सिंगल ओनर गाडी आहे आणि आपल्या व्ह्युअर्ससाठी फक्त साडेतीन लाख रुपयाला ही गाडी.
क्या बात आहे, साडेतीन लाख, एम एच चौदा पासिंगमध्ये गाडी असणार आहे, आउटफिटेड सी एन जी बरं का. Then पुढची स्विफ्ट.
पेट्रोल स्विफ्ट आहे, पेट्रोल मॅन्युअल, सिंगल ओनर, फक्त पन्नास साठ हजार चाललेली गाडी असणार आहे आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त पाच लाख रुपये.
पाच लाखामध्ये. न्यू लुक आहे बरं का, तुम्ही पाहू शकता, व्ही एक्स आय मॉडेल आहे आणि ओनर फर्स्ट असणार आहे.
फर्स्ट ओनर गाडी आहे,
ड्रिवन आहे पंच्याहत्तर हजार किलोमीटर, शहात्तर हजार किलोमीटर झालेले आहेत.
सत्तर पंच्याहत्तर. येस.
मायलेजचा जर विषय आला तर सिटीमध्ये फोर सिलेंडर इंजिन आहे, चौदा ते सोळाच्या दरम्यान तुम्ही चांगल्या पद्धतीने चालवली विथ ए सी तर मायलेज देऊ शकते. हायवेवरती अठरा वीसचं मायलेज आहे तुम्हाला ही गाडी दिली बरं का, कारण की पेट्रोल इंजिन तेवढं रिलायबल आहे मारुतीचं. Then पुढची टियागो.
डिझेल टियागो सर, तुम्हाला मायलेजच हवा आहे तर थ्री सिलेंडर डिझेल इंजिन याच्यामध्ये येणार आहे, त्यामुळे तुम्हाला सिटी मायलेज वीस मिळेल, हायवेला सव्वीस सत्तावीसचं मायलेज डिझेल गाडीला, एकदम जबरदस्त मायलेजवाली दोन हजार सोळाची सिंगल ओनर गाडी आहे आणि ही आपण ऑफर करतोय तीन लाख पंच्याऐंशी हजार.
क्या बात आहे, चला, तीन लाख पंच्याऐंशी हजारामध्ये ही गाडी होऊन जाईल. Then again पुढची टियागो पेट्रोलमध्ये.
पेट्रोल ऑटोमॅटिक ट्रान्समिशनमध्ये ही गाडी असणार आहे, एक्झेड ए मॉडेल आहे आणि सिंगल ओनर गाडी आहे.
ओके,
ही गाडी आपण ऑफर करणार आहे फक्त तीन लाख पंच्याण्णव हजाराला, अठराचं मॉडेल.
तीन लाख पंच्याण्णव हजारामध्ये पेट्रोल ॲटोमॅटिकमध्ये ही गाडी असणार आहे. अगेन स्विफ्ट दोन हजार पंधरा,
पंधराची झेड एक्स आय मॉडेल, या लुकमध्ये तुम्हाला push button start with airbag खूप कमी गाड्या मार्केटमध्ये मिळतील. दोन हजार पंधराची फक्त forty nine thousand kilometre driven with push button start, dual airbag, सर्व काही climate control, A C, alloy wheel सर्व मिळणार आहे आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त सव्वा चार लाख रुपये.
सव्वा चार लाखामध्ये Z X I model. Then पुढची I twenty active आहे बरं काही. आता तुम्ही म्हणणार की I twenty तर पाहिलेली आहे, बट ॲक्टिव्ह काय आहे? तर ह्या गाडीचं जे ओव्हरऑल सस्पेन्शन वगैरे आहे ना, ते थोडं वेगळ्या पद्धतीने ट्यून करण्यात आलेलं आहे. प्लस तुम्हाला ग्राउंड क्लिअरन्स चांगला भेटतो आणि एक मायक्रो एस व्हीचा जो लुक आहे हा तुम्हाला इथे पाहायला भेटतो. प्लस ब्लॅक कलरमध्ये
येस, तुम्हाला हे बघू शकता रूफ ग्रिल्स वगैरे, त्यामुळे नक्कीच गाडी थोडा एस यू व्हीचा फील देते.
रूफ रेल्स वगैरे.
आणि ब्लॅक कलरमध्ये सिक्स्टी एट थाउजंड चाललेली जेन्युअन पंधराची गाडी आहे, पेट्रोल गाडी आहे. मायलेज मी तुम्हाला सा जास्त सांगणार नाही, तेरा चौदाचं मायलेज I ट्वेंटीला पकडून चालायचं. आणि ही गाडी आपण ऑफर करतो एकदम बेस्ट प्राईस साडेतीन लाख रुपयाला.
साडेतीन लाखामध्ये तुम्हाला ही black colour I twenty active भेटते. सो जबरदस्त गाडी आहे, एकदम प्राइसिंगमध्ये भेटते, डील सोडू नका. पुढची होंडा सिटी.
सिटी ऑटोमॅटिकमध्ये असणार आहे, दोन हजार पंधराची सी व्ही टी मॉडेल आहे, S V C V T गाडी, single owner, seventy seventy five thousand kilometre driven आहे आणि ही आपण ऑफर करतो चार लाख पंच्याहत्तर हजार.
चार लाख पंच्याहत्तर हजार. चला, थोडंसं आता प्रीमियम गाड्यांकडे येऊ द्या. जॅगवार सर, माझ्यामध्ये तुम्ही पर्सनल यूजसाठी वापरत आहे.
पर्सनल यूजसाठी वापरली आहे सर, आता आपल्या कस्टमरला देऊन टाकूया आपण.
बर.
जबरदस्त गाडी आहे नक्कीच. Two point two diesel engine असणार आहे. मायलेज विचाराल तर बारा तेराचं मायलेज मला नक्कीच दिलं आहे गाडीने.
ओके.
पण एकदम फील म्हणजे हायवेला तुम्ही फक्त थ्रॉटल देऊन बघा, अगदी विमान टेक ऑफ घेताना जसा पिकअप असतो तसा मिळणार आहे. आणि सिंगल ओनर तेराची गाडी आहे. ही आपण ऑफर करतोय फक्त आठ लाख नव्याण्णव हजार.
चला, आठ लाख नव्याण्णव हजार, दोन हजार
दोन हजार तेराची फर्स्ट ओनर.
याच्यावरती समजा एखाद्याला लोन करायचं असेल तर?
या गाडीवर लोन फॅसिलिटी आहे, अगदी नऊ लाखाचंही लोन होतं आहे. पण एकच विषय आहे, टेन्युअर म्हणजे जो कालावधी आहे, डिझेल गाडी तेराची असल्यामुळे दोन वर्षाचाच मिळणार, त्यामुळे हप्ता थोडा जास्त बसू शकतो.
हां हां दोन वर्ष भेटून जाईल. चालते. पुढची W R V.
W R V सनरूफवाली compact S U व्हीमध्ये जाऊ शकता तुम्ही आणि सी एन जी गाडी आहे, सतराची मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त पाच लाख पंच्याहत्तर हजार.
बर. पाच लाख पंच्याहत्तर हजार. चालते. बरं सर, आता ही जी आर्टिगा आहे ना, ही म्हणजे या गाडीला एवढी डिमांड आहे का आता सर्वात जास्त वेटिंग जर पाहायला गेलं तर या गाडीवरती, म्हणजे कमर्शियल यूज असेल, टी परमिट असेल किंवा फॅमिली यूज असेल, पण ज्याला जशी गाडी वापरता येईल तशी तोही गाडी वापरतो.
हं. नक्कीच सर, नक्कीच नक्कीच
बट आता ही गाडी ओल्ड शेपमध्ये, त्यामुळे आम्हाला एकदम बेस्ट प्राईजमध्ये देऊ, कारण माझ्यामध्ये ही company fitted C N जीमध्ये.
बरोबर. Company fitted C N G आहे, चौदाची गाडी आहे,
तीन लाख पंच्याहत्तर हजारात.
बरं,
एम एच अकरा सातारा पासिंगमध्ये गाडी असणार आहे आणि ही गाडी आपण एकदम मार्केट तोड प्राईजमध्ये देतो आहे फक्त साडेचार लाख रुपयाला. एर्टिगा सी एन जी दोन हजार चौदा मॉडेल,
क्या बात आहे. आणि company fitted C N G आता, so ही एक जबरदस्त डील तुम्हाला भेटतीये.
company fitted C N G, जबरदस्त मायलेज.
पुढची इग्निस.
सर इग्निस पण एकदम स्पेशल गाडी आहे, दोन हजार सतराची ऑटोमॅटिक गाडी, अगदी तीस हजारापेक्षा कमी चाललेली आणि ही ऑटोमॅटिक असून त्याला सी एन जीचा ऑप्शन आहे, त्यामुळे मायलेज देखील चांगलं देईल गाडी, ऑटोचा कम्फर्ट आहे.
बर, क्या बात आहे. माझ्या मते मी ज्यावेळेस शूटला येतो त्यावेळेस तुमच्याकडे एक कुठली ना कुठली automatic plus C N G गाडी असतेच असते.
नक्कीच नक्कीच सर, डिमांड पण असते कस्टमरची, ऑटो असून त्यांना मायलेज हवा आहे.
अच्छा, नाही, सिटीमध्ये खूप परवडते आणि मायलेज पण तुम्हाला वीस बावीस दरम्यान देते गाडी.
अगदीच अगदीच. आणि आता तुम्ही ट्राफिक बघितलं असेल तर जबरदस्त ट्राफिक आहे, त्यामुळे ऑटो गाडी मस्त आहे, त्याच्यात मायलेज पण पाहिजे.
त्यामुळे ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त चार लाख रुपयाला.
क्या बात आहे.
जबरदस्त मॉडेल आहे.
आणि याच्यावरती लोन फॅसिलिटी सुद्धा तुम्हाला अवेलेबल आहे. सिबिल चांगला असेल ना, चार लाख रुपये सुद्धा तुम्हाला या गाडीवरती लोन होऊन जाईल, कारण की मारुतीची गाडी आहे. त्यामुळे सरांचा स्क्रीनवरती नंबर आहे, कॉल करा.
टियागो व्हाईट कलरमध्ये दोन हजार एकोणीसची petrol manual, sixty eight thousand driven आहे, अराउंड seventy thousand आणि सिंगल ओनर गाडी.
Okay okay okay
आणि ही आपण ऑफर करणार आहे again same price, three lakh ninety five thousand. Yes.
manual gear बॉक्समध्ये गाडी असणार आहे. पुढची वॅगनार व्ही एक्स आयमध्ये.
WagonR V X I model ऑटोमॅटिकमध्ये. आपण सी एन जीमधल्या गाड्या बघितल्या, ही ऑटो ट्रान्समिशनमध्ये आहे.
बर.
अगेन लेस ड्रिव्हन, बऱ्यापैकी कमी चाललेल्या गाड्या आपण कस्टमरसाठी आणलेल्या आहेत. ही काहीतरी फोर्टी एट का फिफ्टी एट थाउजंड ड्रिव्हन आहे. सिंगल ओनर गाडी, सोळा नोव्हेंबरचं मॉडेल आहे. मायलेज सोळा सतराचं नक्की मिळेल ऑटो असूनही. आणि ही आपण ऑफर करतोय साडेतीन लाख रुपये.
Then पुढची G T.
Polo G T petrol ऑटोमॅटिकमध्ये असणार आहे, सोळाची सेकंड ओनर मॉडेल आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त साडेचार लाख रुपये.
बर. साडेचार लाखामध्ये जी टी. पुढची टियागो.
हे वेगळंच मॉडेल आहे सर. आपण आत्ता चौथी टियागो बघतोय.
N R G.
हे एन आर जी मॉडेल आहे.
ओके.
अगदीच लुक पण थोडा डिफरंट आहे. सिंगल ओनर, दोन हजार एकोणीसची गाडी, ही आपण ऑफर करतोय चार लाख रुपये.
चार लाखामध्ये चालते, चला, काहीच हरकत नाही. पुढची ही एक्सेंट आहे.
हुंदाई एक्सेंट ही पेट्रोल मॅन्युअलमध्ये असणार आहे.
बर.
एस एक्स मॉडेल आहे, फुली लोडेड, सिंगल ओनर, साठ सत्तर हजार किलोमीटर ड्रिवन, पंधरा सोळाचा ॲव्हरेज असतं गाडीला आणि ही आपण ऑफर करतोय तीन लाख पंच्याहत्तर हजार.
तीन लाख पंच्याहत्तर हजार. पुढची Ciaz.
Ciaz sir, Ciaz भरपूर आणलाय स्टॉक. अगदी मला पर्सनली विचार तर अंडर रेटेड वाटते सर गाडी. गाडी स्पेशियस गाडी आहे, ॲव्हरेज चांगलं आहे सिडान कारच्या मानाने आणि चांगल्या गाड्या आहेत, इंजिन परफॉर्मन्स पण चांगला आहे.
But one of the most spacious म्हणतो ना. बरोबर बरोबर बरोबर
ही एकोणीसची मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये पेट्रोल गाडी आहे, हायब्रिड आहे, S H V S technology, hybrid नाही म्हणू शकत, फार काही ॲव्हरेजमध्ये फरक नाही पडत, बट चांगला ॲव्हरेज आहे.
बरोबर.
आणि ही आपण ऑफर करणार आहे सहा लाख पंचवीस हजार.
सहा लाख पंचवीस हजार. पुढची Brezza.
Brezza Z D I man manual, Z D I plus नाही आहे, की स्टार्टवाली गाडी आहे आणि लेस ड्रिवन गाडी आहे, डिझेलमध्ये असणार आहे. ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त साडेसहा लाख रुपये.
साडेसहा लाखामध्ये. गावाकडे या गाडीची भरपूर मागणी असते बरं का. सहा लाख रुपये लोन सुद्धा याच्यावरती होऊन जाईल.
मिळून जाईल.
सो शेतकरी कोणी असतील तर ते देखील कॉन्टॅक्ट करू शकतात. अर्टिगा.
डिझेलमध्ये अर्टिगाची रिक्वायरमेंट भरपूर असते. गाडी single owner, genuine showroom record, eighty thousand चाललेली, सिटी मायलेज सतरा अठराच्या वर देईल, हायवे मायलेज बावीसच्या वर देईल. सिंगल ओनर, व्हाईट कलरमध्ये फक्त सहा लाख पंचवीस हजार रुपये.
सहा लाख पंचवीस हजार डिझेलमध्ये आहे बरं का. पुढची सियाज, माझ्या मते ही तिसरी सियाज आहे.
तिसरी सियाज आहे, व्हाईट कलरमध्येच आहे, सिंगल ओनर आहे, पुणे पासिंग आहे सोळा डिसेंबर म्हणजे सतराची मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये पेट्रोल गाडी ही आपण ऑफर करतोय फक्त पाच लाख रुपये.
पाच लाखामध्ये. चालते चालते, काहीच हरकत नाही. Then ही एक होंडा सिटी तुम्हाला एकदम रेटमध्ये भेटणार आहे, कारण की ही सी एन जीमध्ये.
सी एन जीमध्ये असणार आहे सर.
ओके,
आणि दोन हजार सोळाचं व्ही मॉडेल आहे, क्रूज कंट्रोल वगैरे सर्व काही मिळणार आहे आणि मायलेज देखील वीसच्या वर मिळेल सी एन जीला. सेकंड ओनर गाडी आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त चार लाख नव्याण्णव हजार.
चला, चार लाख नव्याण्णव हजार, petrol plus C N G, Honda City घेऊन जायची. पुढची ॲमिओ.
ॲमिओ दोन हजार सतराचं model, petrol manual, single owner, ही आपण ऑफर करतोय फक्त तीन लाख पंच्याहत्तर हजार.
तीन लाख पंच्याहत्तर हजार. आणि वोक्स वॅगनचा जे ओव्हरऑल बिल्ड क्वालिटी, जे ड्रायव्हिंग डायनामिक्स आहे ना, तुम्हाला या गाडीमध्ये भेटतात बरं का. आणि प्लस बेनिफिट म्हणजे डिक्कीमध्ये स्पेस आहे, त्यामुळे तुम्ही जर पोलोचा जर थोडीशी तुम्हाला तक्रार असेल की बूटमध्ये स्पेस नाही, सो ही गाडी घ्या. मायलेज तुम्हाला अगेन बारा ते चौदाच्या दरम्यान सिटीमध्ये, सोळा ते अठरा दरम्यान हायवेवरती भेटून जाईल. पुढची पोलो पेट्रोलमध्येच आहे.
Polo petrol manual red beauty दोन हजार अठराची गाडी आहे. Fully loaded, alloy wheel वगैरे एकदम सुंदर आहे गाडीचे.
okay,
सिंगल ओनर गाडी, हायलाईन नाही आहे पण कम्फर्ट लाईन प्लस मॉडेल आहे आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त चार लाख पंच्याहत्तर हजार.
हायलाईन आहे. ओके, चार लाख पंच्याहत्तर हजार. गाडी रेड कलरमध्ये बरं का. पुढची जॅज.
जॅझ सर दोन हजार सतराची C V T automatic V X model, fully loaded, single owner गाडी आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त चार लाख दहा हजार रुपयाला
चार लाख दहा हजार. ओके, आणि सी व्ही टी आहे बरं का, पेट्रोल इंजिन.
सी व्ही टीमध्ये.
सो जे रिलायबल आपण ज्याला म्हणतो ना, गिअर बॉक्स प्लस इंजिन, तर तुम्हाला होंडाच्या गाड्यांमध्ये.
नक्कीच
तो पुणे कारचं सर एकदा आपलं लोकेशन सांगून द्या बरं.
नक्कीच सर, आपलं हे हायवेला मुंबई बँगलोर जो एक्सप्रेसवे आहे त्याच रूटवर पडतं. वारजे लोकेशनला आर एम डी कॉलेजच्या जवळ, चांदणी चौक आणि वारजे चौकच्या अगदी मध्ये आपलं सर्व्हिस रोडला शोरूम असणार आहे.
क्या बात आहे. चालेल, तर ॲड्रेस तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. X U
X U V five hundred दोन हजार पंधराची सिंगल ओनर गाडी आहे, जबरदस्त प्राईजमध्ये देणार आहे. गाडी चांगली आहे आणि ही आपल्यासाठी मिळणार आहे फक्त पाच लाख पंचवीस हजाराला.
पाच लाख पंचवीस हजार. चालते. पुढची सुपर एम एच काय आहे गाडीचा?
एम एच चौदामध्ये असणार आहे सर ही गाडी आणि डिझेल ऑटोमॅटिक गाडी आहे.
बरं,
गाडी दोन हजार तेराची सेकंड ओनर गाडी असणार आहे. मिड रेंजचं मॉडेल आहे but auto transmission average smooth मिळणार आहे, सगळं चांगलं मिळणार आहे आणि ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त तीन लाख नव्याण्णव हजार.
तीन लाख नव्याण्णव हजार. चालते चालते. Then again एक चांगली डील आहे बरं का, यारिस टोयोटाची आणि ॲटोमॅटिक गिअर बॉक्समध्ये.
ऑटोमध्ये C V T gearbox, again सहा एअरबॅग या गाडीला सुद्धा असणार आहे. सेफ गाडी आहे. इंजिन तर टोयोटाचं माहिती आहे सगळ्यांना, गिअरबॉक्स देखील होंडाचा सी व्ही टी टेक्नॉलॉजीमधला आहे.
ओके,
सो ही गाडी आपण अगेन सेम प्राईसला देतोय सहा लाख रुपयाला.
सहा लाखामध्ये. चालते. पुढची I twenty.
सर, I twenty डिझेलमध्ये खूप एन्क्वायरी येतात मला, त्यामुळे शेवटी पुणे पासिंग नाही मिळाली तर नाशिक पासिंगमध्ये घेऊन आलो आहे मी.
बर.
गाडी सिंगल ओनर, दोन हजार सतराची डिझेल स्पोर्ट्स मॉडेल, ही आपण ऑफर करणार आहे फक्त सहा पाच लाख पंचवीस हजार.
पाच लाख पंचवीस हजार, स्पोर्ट्स मॉडेल असणार आहे, T U.
T V diesel मॅन्युअलमध्ये दोन हजार सोळाची गाडी आहे, डब्ल्यू सिक्स मॉडेल आहे, टी सिक्स सॉरी, आणि ही आपण ऑफर करतोय फक्त अ, पाच लाख रुपयामध्ये.
ओके. नमस्कार सर.
नमस्कार. तुमचे व्हिडिओ पाहतो मी, नांदेड गावातलं.
आपली नांदेड सिटी?
हा, नांदेड.
बरं, कुठली गाडी बार आहे?
पाहतोय जी बजेटमध्ये तीन साडेतीन पर्यंत बसेल ती.
भरपूर ऑप्शन आहे मग. तुम्हाला सिटीमध्ये चालवायची आहे ना?
गाडीची गाडी
हा, सिटीमध्ये आणि कधीतरी एखाद्या दिवशी मुंबईला आपल्या मित्र मित्रांबरोबर गेलो तर फिरायला वगैरे.
आतमध्ये स्विफ्ट किंवा ग्रँड I ten ह्या गाड्या आहेत बा माझ्यामध्ये, त्या बेस्ट ऑप्शन आहे तुम्हाला, रिलायबल पण आहे.
स्विफ्ट आहे तीन साडेतीन पर्यंत.
नमस्कार.
स्विफ्ट मिळेल, बाकी टियागो वगैरे बघा.
अच्छा अच्छा
येस,
म्हणून मी
अच्छा
आहे मी, तुम्ही गाड्या बघा, मी बोलतो पण.
बघूनच तुम्हाला भेटायला भेटण्यासाठी आलो.
बरं बरं बरं.
सगळ्याकडे तुम्ही जे फिरताय ना मुंबई, अं, कुठंतरी तुम्ही ते बीडला, सॉरी, बीडला पण जाता.
हां, बीडला बीडला अच्छा
सगळे यूट्यूब वगैरे बघतो मी, मग बघत बघितलं म्हणूनच मी बघ भेटायला आलो.
अच्छा अच्छा तुम्ही बस चालवता का?
हां हा, बस चालवतो मी.
अरे वा, कुठल्या स्कूलला?
हे राईन्स स्कूल आहे बावधान.
पुढची ट्रायबर सर.
ट्रायबर सर, दोन हजार वीसचा मॉडेल आहे, R X Z top end model, C N G R सीवर रजिस्टर आहे, मायलेज चांगलं देणार आहे, स्पेशियस गाडी आहे आणि ही आपण ऑफर करतोय फक्त चार लाख नव्याण्णव हजार.
okay, चार लाख नव्याण्णव हजार. Okay, Duster.
Duster top end model आहे, R X Z one ten P एसमधली गाडी, डिझेल आहे, तेरा एंडिंगची, सिंगल ओनर.
क्या बात है.
आणि तुम्ही इंटिरियर वगैरे बघा, गाडीचा जो डिस्प्ले आहे हा तुम्हाला फार रेअर, खूप कमी बघायला मिळेल मार्केटमध्ये. व्हर्टिकल डिस्प्ले दिलेला आहे गाडीला, टॉप एंड मॉडेल, आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त साडेतीन लाख रुपये.
ओके, साडेतीन लाखामध्ये, म्हणजे एम जी हेक्टरमध्ये जसा मोठा डिस्प्ले होतो तसा डस्टरमध्ये दिले.
येस,
म्हणजे कंपनीने नाही दिला तो डिस्प्ले, पण कस्टमरने बसून घेतला.
कस्टमरने बसवून दिला आपल्यासाठी साडेतीन लाख रुपये.
प्राइस किती असणार आहे? साडेतीन लाख. ओके, पुढची सेलेरिओ.
सेलेरिओ ऑटोमॅटिक ट्रान्समिशनमध्ये दोन हजार अठराची गाडी एकदम रेटमध्ये देणार आहे फक्त तीन लाख पंच्याहत्तर हजारात, अठराची सिंगल ओनर ऑटो सेलेरिओ,
बर, क्या बात आहे, तीन लाख.
तीन लाख पंच्याहत्तर हजार.
ओके, तीन ते साडेतीन लाख रुपये लोन पण होऊन जाईल बरं का या गाडीवरती.
नक्कीच
मायलेज तुम्हाला चांगलं भेटतं. सो अजून काही गाड्या आहेत सर आपल्या?
सर आहेत, एक दोन गाड्या दाखवूया, डस्टर वगैरे आहेत.
पुढची डस्टर.
सर डस्टर एकदम चीपमध्ये देणार आहे, पण जेन्युअन सांगतो, गाडीचे पिलर रिपेअर्ड आहेत, त्यामुळे या रेटला मिळते.
बर,
चौदाची डिझेल गाडी, इंजिन चांगलं आहे, सस्पेन्शन चांगलं आहे, गिअरबॉक्स चांगला आहे. ही गाडी आपण ऑफर करतोय फक्त अडीच लाख रुपयाला, चौदाची डिझेल गाडी.
अडीच लाखामध्ये डिझेल असणार आहे. छत्रपती संभाजीनगर पासिंगमध्ये असणार आहे बरं का ही गाडी. कंडिशन तुम्ही पाहू शकता.
सर, होंडा डिझेलमध्ये ज्यांना होंडा सिटी हवी आहे त्यांच्यासाठी सिंगल ओनर चौदाची गाडी आहे आणि ही आपण ऑफर करणार आहे फक्त चार लाख रुपयाला. रिट्स डिझेल गाडी बाराची, अलॉय व्हील जबरदस्त आहेत गाडीला, ॲव्हरेज चांगला आहे, फक्त दोन लाख पंचवीस हजाराला.
दोन लाख पंचवीस हजारामध्ये. ओके. तर मित्रांनो, असाच भरपूर प्रीमियम गाड्या सुद्धा सरांकडे भरपूर आहेत. स्क्रीनवरती नंबर आहे, व्हॉट्सअप मेसेज करा का जो ॲड्रेस आहे तो मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्यामुळे नक्की तुम्ही त्या ठिकाणी व्हिजिट देऊ शकता आणि चांगली गाडी पुणे कार्समधून परचेस करू शकता. बाकी सर, दोन शब्द प्रेक्षकांसाठी.
नक्कीच सर, बऱ्यापैकी स्टॉक दाखवला आपण. गाड्या चांगल्या आहेत, जेन्युअन आहेत आणि अगदी जेन्युअन डील मिळणार आहे. लोन तुम्हाला मॅक्झिमम करून मिळणार आहे. तर अ, तुम्ही चांगलं सिबिल असेल तर नक्की व्हिजिट करा. तुम्हाला मॅक्झिमम नाईंटी पर्सेंटपेक्षा जास्त लोन करू. आणि जेवढा स्टॉक बघितला हा सगळा विथ वॉरंटी, इंजिन गिअरबॉक्सची वॉरंटी देखील आपण इथे देतो, सेम प्राईजमध्ये देतो. तर नक्की ह्या प्राईजमध्ये तुम्हाला बेस्ट डीलमध्ये तुम्हाला गाड्या मिळणार आहेत. तर लवकर लवकर कॉल करा आणि तुमच्या आवडती घेऊन जा गाडी घरी.
येस, त्यामुळे अ, पुणे बँगलोर जो हायवे आहे, वारजे या ठिकाणी ज्या सर्व्हिस रोड आहे त्या ठिकाणी ज्यांचं शोरूम आहे, तुम्ही ओव्हरऑल काही ड्रोन फुटेज पाहू शकता. तर तिथेच सरांचं शोरूम आहे, व्हिजिट करा. भेटूया पुढच्या असंच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद Yogesh sir.
Thank you sir.